आज खूप दिवसातून मेहंदीची ऑर्डर आलेली आहे. मध्ये आली होती एक दोन वेळा, पण मी बाहेर होते त्याच्यामुळे ऑर्डर घेतलेली नाही ते मी. आज ऑर्डर आलेली आहे मेहंदीची, त्यामुळे चाललेले आहे मी. शिवांश लवकरच स्कूलमधून आलेला आहे, त्याची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळं मी आता कोन बनवत आहे ह्याचा आणि जात आहे ऑर्डरला मेहंदी काढायला. बेबी शॉवरची मेहंदीची ऑर्डर आहे. तुम्हाला ह्या कागदाचा कोन कसा बनवतात त्याचा मी एकदा व्हिडिओ अपलोड करेन. आता मी घाईत आहे त्याच्यामुळं मी फास्ट बनवून जात आहे. झालं कंप्लीट कोन. एक छोटा आणि एक मोठा झाला आहे. हो सर, मागे मागे सर थोडासा. एक छोटा आणि एक मोठा झाला आहे. आणि हा मोठावाला आहे ना, त्याचं तोंड जरा मोठं झालेलं आहे घाई गडबडीत केल्यामुळं. चला मागे घ्या, घ्या मागे.
नाही मागे.
हां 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 असं का?
असं उलट.
झालं का तुझं? तोंडातून काढते.
ते का व्हिडिओ बघ.